नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. क्लिअर कट बघा, काय म्हणतोय, क्लिअर कट बघा. आपण जे म्हटलं होतं त्या लेवलला ट्रेड म्हटलं होतं, ट्रेंडिंग एक्सपायर येईल, ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळालं. सकाळी मार्केट एवढं मोठं गॅप अप झालं, त्यानंतर ही थोडीफार सेलिंग बघायला मिळेल, परत बँक एक बाउन्स बॅक होऊन 22,500च्या वरती क्लोज दिलं, हे लक्षात असू द्या. म्हणजे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे का? ऑनेस्टली येस, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, उद्या लक्षात घ्या, निफ्टी जी आहे ऑलरेडी एक मुवमेंट नंतर जवळपास या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेते. सो 22,600 किंवा 22,560 किंवा 570च्या वरती ही जी लेवल आहे ह्याच्यावरती जर होल्ड करत असेल बिंदास आपण इथे बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, SL जो आहे तो डेफिनेटली कुठेतरी आपण ह्या रेंजच्या आसपास ठेवू शकतो. टार्गेट वरच्या 1:1, 1:1.5 आरामात बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर 22,480ची ही जी रेंज आहे ह्याच्या खाली जर कुठे टिकले तर परत मार्केट आपल्याला ह्या साईडवेज रेंजमध्ये, म्हणजे ज्या रेंजमध्ये मार्केट आधी होतं त्या साईडवेज रेंजमध्ये मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं. सो 22,480च्या खाली जर कुठेतरी टिकलं तर परत मार्केट तुम्हाला 22,400 22,350 या रेंजमध्ये कुठेतरी, थोडक्यात काय हा इथे कुठेतरी ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, गॅप ओपन होऊन तो फसला होता, परत मार्केटवर जाण्याचा प्रयत्न करत होतो, परत फसला. थोडक्यात काय मार्केट परत एकदा एक रेंज बाउंड किंवा एक साईडवेज रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. पण गॅप ओपन झाला 22,600च्या वरती तर पहिला बघा 22,650च्या वरती कुठे होल्ड करते का, किंवा जो हाय आहे जो बनवला गॅप अप जिथे ओपन झाला त्या रेंजच्या वरती किंवा लेवलच्या वरती होल्ड करते का. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा पॉझिटिव्ह आहे का, त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डलने जर ब्रेकआउट केला तर डेफिनेटली तुम्ही तिथे काय करू शकता, बाय करू शकता. एक चांगली मुवमेंट तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. थोडक्यात काय एक मस्तपैकी ट्रेंड कॅप्चर करू शकता. काय म्हणतो मी, मस्तपैकी दणकट ट्रेंड कॅप्चर करू शकता आणि वरच्या दिशेने त्या लेवलला तुम्ही एक टार्गेट जे आहे ते आपण सेट करू शकता, लक्षात असू द्या. त्याचबरोबर बँक निफ्टी अतिशय पॉझिटिव्हनेस, मी काय म्हणतोय अतिशय गॅप ओपन होऊन जी सेलिंग आली, जो जिथे ऑलरेडी आपण एक रिजेक्शन झोन होती 47,700 त्याचाच सपोर्ट घेऊन मार्केट परत बाउन्स बॅक झालेलं, एक पॉझिटिव्हिटी, एक पॉझिटिव्हनेस आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळते, लक्षात घ्या. त्यानंतर ही कॅन्डल कशी बनते ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि वरचा जो हाय आहे तो आपल्याला जवळपास कुठपर्यंत बघायला मिळू शकतो, 48,672, म्हणजे त्या हाय पर्यंत मार्केट जाऊ शकतं का? ऑनेस्टली येस, पण त्याआधी लेवल तोडणं गरजेचं आहे. आता बँक निफ्टीचा विचार केला, बँक निफ्टी 48,200च्या वरती जर कुठेतरी होल्ड करत असेल उद्यासाठी, कोणती 48,200 जी लेवल आहे याच्यावरती बँक निफ्टी होल्ड करत असेल, बिंदास बाय करा. फक्त बाय नाही म्हणत आहे, बिंदास बाईंग करा. ठीक आहे, तुम्ही कॉल बाय करू शकता. 48,200 वरती टिकलं तर 48,400 48,500 पर्यंत मुवमेंट तुम्हाला आरामात वरच्या दिशेने एक टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. परंतु खाली आलं तर मार्केट लगेच सेल करू शकता का? अजिबात नाही. ठीक आहे, मार्केटमध्ये लक्षात घ्या ही आता एक ट्रेंड लाईन आपली अशी झाली, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर एक चांगली सपोर्ट रेंज आपली होते, म्हणजे 48,000च्या वरती क्लोज दिला, एक चांगली पॉझिटिव्ह विषय आहे. त्यानंतर 47,800च्या वरती जवळपास क्लोज झाला, ही दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट आहे. जर मार्केट या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन इथून डेफिनेटली थोडंफार खाली आलं, 48,000च्या खाली जर टिकत असेल तर बिंदास याच्या खाली तुम्ही जर पुट बाय केलात आणि हे ट्रेंड लाईन कुठेतरी तुटत असेल तर थोडाफार पुलबॅक मध्ये तुम्ही परत एकदा काय 47,900चा टार्गेट, त्याच्या खाली 47,800चं बिंदास तुम्हाला दोन टार्गेट बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात. थोडाफार खाली काय असं मार्केट येताना बघायला मिळू शकतं, एक 30-40 पॉईंटचं तुम्ही टार्गेट घेऊ शकता आणि त्यानंतर परत बाउन्स बॅक होऊन मार्केट जात असेल तर डेफिनेटली परत 48,200च्या वरती होल्ड केलं तर मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. त्याचबरोबर मार्केट गॅप ओपन झालं तर विषय हाच आहे, ह्याच रेंजच्या वरती जवळपास 48,300च्या वरती कुठेतरी होल्ड करणं पाहिजे किंवा आपण म्हणू शकतो 48,200च्या वरती पहिली 5 मिनिटाची कॅन्डल टिकू द्या किंवा 15 मिनिटाची कॅन्डल टिकत असेल, मोस्ट बुलिश बनत असेल, चांगली बुलिश पॉवरफुल बनत असेल, त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल तुटत असेल तर बिंदास तिथे आपण एक बाय करू शकतो. थोडक्यात निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस मी थोड्या थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, सिम्पल अनालिसिस केला. आपण काय म्हणतो आपण सिम्पल अनालिसिस केला, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय समजलंय का सांगा, समजलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुमची मी आता रजा घेतोय, धन्यवाद.